हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत काळ्या मसाल्याची उसळ. गॅसवर अशा पद्धतीने कांदा आणि खोबरं भाजून आपण उसळ बनवणार आहोत. प्रथम गॅसवर कढई तापत ठेवूया. कढई तापते तोपर्यंत वाटण करून घेऊया. यामध्ये मी एक चमचा तीळ घेतलेले, त्यानंतर एक चमचा धणे आणि एक अर्धा चमचा जिरे याचं प्रथम वाटण करून घेऊया. अशा पद्धतीने आपण याचं हे असं सुकं वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्यामुळे काय होतं, धणे आणि जिरे चांगले बारीक वाटले जातात. तिने हे वाटण काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आता मी हा गॅसवर भाजून घेतलेला कांदा आपण बारीक करून घेऊया. आज आपण थोडी वेगळ्या पद्धतीची उसळ बनवत आहोत. दोन चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल तापलंय तर त्यामध्ये टाकून घेऊया पाव चमचा मोहरी, चिरलेला कांदा टाकून घेऊया, तमालपत्र, कढीपत्त्याची पाने आणि आता आपण हे एकसारखं चांगलं असं परतून घेऊया. कांदा परततोय आपला तोपर्यंत हे भाजून घेतलेलं खोबरं आहे तर ते बारीक करून घेऊया. त्यानंतर आलं लसूण ठेचून घेतलेला आहे आणि तो पण आपण बारीक करून घेणार आहोत. आणि त्यामध्ये ही भरपूर सारी अशी कोथिंबीर. हे केल्यानंतर आपण जे वाटण तयार केलंय ते सुद्धा यामध्ये परत आपण बारीक करून घेणार आहोत. कांदा छान परतला गेलाय तर त्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. प्रथम थोडीशी हळद टाकून घ्यायची, त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट आणि एक चमचा गरम मसाला. या पद्धतीने असं छान असं परतून घ्यायचंय. त्यामध्ये आता आपण हा बारीक करून घेतलेला कांदा टाकून घेऊया. भाजून घेतलेला कांदा आहे तो. अशा पद्धतीने छान असं एकत्र करायचं. त्यानंतर आपण हे तयार केलेलं जे वाटण आहे ते पण त्यामध्ये टाकून घेऊया. आता आपल्याला जास्त परतवायची गरज नाही, आपण हे सगळं साहित्य असं भाजून घेतलेलं आहे छान.
आज आपण काळ्या मसाल्याची उसळ बनवत आहोत. मसाले छान परतले गेले तर त्यामध्ये आता आपण मीठ टाकून घेऊया. साधारण एक चमचा मीठ टाकून घेतले चवीनुसार. आणि आता आपण ही रात्रभर भिजवून ठेवलेली आणि कपड्यामध्ये छान अशी बांधून ठेवलेली मटकीची उसळ आहे तर ती टाकून घेऊया. आणि मटकीची उसळ छान अशी परतून घ्यायची अगोदर. उसळ छान अशी परतून घेत जायची. आता दोन मिनिट आपण त्यावर झाकण ठेवणार आहोत. बघूया उसळ छान परतली गेली की नाही ते. वा मस्त. साईडला मी गरम पाणी ठेवलेलं होतं तर आता आपण ते टाकून घेऊया आणि छान शिजू देऊया. जसं लागेल तसं नंतर पाणी टाकता येतं आपल्याला. आणि आता मस्तपैकी आपण ही उसळ शिजू देऊया. या उसळ शिजली की नाही ते. वा मस्त दिसते ना. अशा पद्धतीची आपली ही काळ्या मसाल्याची उसळ आपण बनवली आहे. आता शिजली आहे की नाही ते आधी चेक करूया. अशा पद्धतीने आपण हे करायचं आणि बघायचं. जरा दोन मिनिट अजून शिजू देऊया. झाकण ठेवूया. बघूया उसळ झाली की नाही ते. वा मस्त छान शिजली ही उसळ. अशा प्रकारची उसळ आपण पावासोबत किंवा भाकरी पोळीसोबत पण खाऊ शकतो. अशा प्रकारे आपली ही उसळ खाण्यासाठी तयार झाली आहे. थोडीशी बारीक वरून कोथिंबीर टाकूया.
आणि गॅस बंद करू. अशा प्रकारे बनवा काळ्या मसाल्याची उसळ. अशा प्रकारची उसळ तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली आहे ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.